नमस्कार मंडळी, आज आपण बनवते गहू भाजून गव्हाची चेलची. तर आपण एक वाटी गहू घेतलेले आहेत, ते आपण आता छान असे भाजून घेऊया. हा तर बघू शकताय अशा प्रकारे मी गहू भाजलेले आहेत. तर बघा अशा प्रकारे मी भाजून घेतलेला आहे. आता आपण ह्याला थंड करायला ठेवूया. तर हे थंड झालेलं आहे, आपण मिक्सरमध्ये ह्याला बारीक ह्याची पावडर करून घेऊया. तर एक वाटीला मी एक वाटी कणकेला एक वाटी गूळ घेतलेला आहे. तर आपण आता पाक करण्यासाठी मी एक वाटी गूळ आणि अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे. ह्याचा आपण पाक करून घेऊया, म्हणजे आपल्याला सांजोरा तयार करता येईल. छान असा पदार्थ आहे पारंपरिक, जो खास करून लग्नामध्ये बनणारा आहे. त्याला म्हणतात मानाची शिदोरी, असा हा पदार्थ आहे. तर आता आपण ह्याच्यामध्ये पाक घालून घेऊया. थोडा थोडा करून घालायचा, एकदम घालायचा नाहीये. आणि असं त्याला मिक्स करून परत मोकळं करायचं आहे, कारण की ते पाकाने तो फुगतोच, कारण की तो आपण अख्खा गहू भाजून मिक्सरमध्ये त्याची बारीक करून घेतलेला आहे. तर आपण ह्याच्यात परत थोडा थोडा करून घालूया पाक. मी बरोबर एक वाटी घेतलेला आहे. एक वाटीला एक वाटी गूळ आणि अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे आणि त्याला छान असं उकळवून मग आपण थंड करून मिक्स करून घेतोय. तर ही बडीशोप आपण आता छान असं मिक्स करून घेऊया. तर आपण आता कणिक मळून घेऊया, म्हणजे कणिक मळून आपल्याला ते सारण भरून मग चेलच्या लाटायला येते. मळताना एक माप मी तेल घालते. सगळं असं मिक्स करून घेऊया, कणिक आणि मीठ आणि तेल कणकेमध्ये. तर थोडं थोडं पाणी घालून कणिक मळून घेऊ. कणिक जास्त पातळ नाही करायचे आणि जास्त घट्टही नाही.
बघा, मी असा गोळा मळून घेतलेला आहे अशा पद्धतीने, जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही. तर आपण आता ह्याला 5 मिनिटासाठी असंच ठेवणार आहोत. तर बघू शकताय तुम्ही, माझं सारण असं झालेलं आहे. तर पाक तुम्ही पण करताना थोडा थोडाच घाला, एकदम घालू नका, कारण की एकदम घातल्यावर मग आपल्याला कळणार नाही की जास्त पातळ होईल आणि असं फुलून ते वरती मग येणार नाही. तर अशा सगळ्या मी गाठी फोडून घेतल्यात, तर तुम्ही पण करताना फोडून घ्या. तर असं आपण ह्याच्यामध्ये सारण भरून घेऊया. असं. एकदम आपली गावाकडची पारंपरिक पद्धतीचा पदार्थ आहे हा. तर तुम्ही पण नक्की करून बघा, नक्की आवडेल. जो लग्नामध्ये जो हळदीच्या दिवशी जो बनतो ना, त्याला आमच्याकडे मानाची शिदोरी म्हणते.